ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मोठी रक्कम घेवून चाललाय सावधान, शिरोळ तहसीलदारांकडून आचारसंहितेचे कडक नियम पाळण्याचे आदेश. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यात आचारसंहितेच्या कडक अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. सोशल मीडियावरही प्रशासनाची करडी नजर असणार आहे.
शिरोळ तालुक्यात अंकली पूल, गणेशवाडी, शिवनाकवाडी, पाचवा मैल, अर्जुनवाड पूल येथे सकाळ, दुपार आणि रात्री एकूण 15 स्थिर पथके तैनात असणार आहेत. शिवाय जयसिंगपूर, नांदणी, शिरोळ, नृसिंहवाडी, शिरढोण, कुरुंदवाड, दत्तवाड या ठिकाणीही व्हिडिओ निरीक्षण पथके तैनात असणार आहेत. याचबरोबर चोख निवडणूक प्रक्रिया पार पडण्यासाठी 6 भरारी पथके तैनात करण्यात आली आहेत, अशी माहिती शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी तहसीलदार कार्यालय आयोजित पत्रकार बैठकीमध्ये दिली.
लोकसभा निवडणूक 2024 ही निर्भयपणे शांततेत पार पडून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी या दृष्टीनं पोलीस विभागामार्फत वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये यापूर्वी निवडणुकीत ज्या आरोपींवर गुन्हे दाखल आहेत अशावर प्रतिबंधक कारवाई करत आहोत. त्याचप्रमाणे जिल्ह्याचे चेकपोस्ट या ठिकाणी नाकाबंदी लावून चेकिंग सुरू केलेलं आहे. त्याचप्रमाणे या दिवसामध्ये पोलीस विभागामार्फत सोशल मीडियावर बारकाईनं लक्ष ठेवून आहोत. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्याविरुद्ध कठोर कारवाई केली जाणार आहे.
यावेळी शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, गटविकास अधिकारी शंकर कवितके, शिरोळचे मुख्याधिकारी निशिकांत परचंडराव आदी पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.